हालचालींना वेग आला. काँग्रेस पुरस्कृत उमेदवार ravindra bhoir यांनी निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतली, त्यामुळे काँग्रेस नेत्यांची नाचक्की झाली. काँग्रेस आता अपक्ष उमेदवार मंगेश देशमुख यांना समर्थन देण्याची शक्यता आहे. न्यूज एटीन लोकमतला सूत्रांनी ही माहिती दिली. यानुसार पुढच्या काही वेळात याबद्दलची औपचारिक घोषणा होऊ शकते. त्यामुळे नागपूर विधान परिषद निवडणुकीमध्ये शेवटच्या क्षणी नवीन ट्विस्ट आलाय. भाजपमधून बंडखोरी करून बाहेर पडलेल्या उमेदवारानं अर्थात ravindra bhoir यांनी अचानकपणे माघार घेतल्यानं कॉँग्रेसवर नामुष्कीची वेळ आली आणि आता काँग्रेस अपक्ष उमेदवाराला समर्थन देण्याची शक्यता आहे. अर्थात याबद्दलचा औपचारिक निर्णय, अधिकृत निर्णय अजूनपर्यंत जाहीर करण्यात आलेला नाही, पण तो आज दुपारपर्यंत होऊ शकतो. तुषार कोहळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. तुषार, नेमकं काय झालं?
मिलिंद सर, जर या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये बघायचं असलं तर काँग्रेसचे अधिकृत उमेदवार म्हणून रवींद्र उर्फ छोटू भोयर यांना उमेदवारी दिली. मात्र निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यानंतर प्रचारामध्ये जी सक्रियता छोटू भोयर यांच्याकडे दाखवायला पाहिजे होती ती दाखवली गेलेली नाही. त्यामुळे काँग्रेसचे अनेक नेते इथले जे स्थानिक मतदार आहेत ते त्यांच्यावर नाराज होते. दुसरी गोष्ट, निवडणूक मध्ये त्यांना तिकीट मिळण्याआधी त्यांनी काही गोष्टीचं कमिटमेंट केलेलं होतं काँग्रेसच्या नेत्यांना, ते कमिटमेंट देखील पूर्ण केलं नाही. विशेष करून या निवडणुकीचा संपूर्ण खर्च उचलायचा असेल तो संपूर्ण खर्च उचलायचा, या संदर्भात देखील ते सक्रियता दिसत नाही किंवा त्यांनी कोणताही खर्च केला नाही अशा प्रकारच्या batmya काँग्रेसच्या गोटातनं पुढे येत आहेत. त्यामुळे एक नाराजी व्यक्त केली जात आहे. आणि दुसरी गोष्ट की जे मतदार आहेत त्या मतदारांमध्ये देखील ravindra bhoir यांच्या संदर्भात एक नाराजी ही आहे की ते स्वयंसेवक असल्यामुळे त्यांना कसं काय मत द्यायचं हा देखील एक प्रश्न होता. मात्र काँग्रेसच्या नेत्यांनी स्वयंसेवकाला फोडून पक्षात आणलं आणि त्यांना तिकीट दिली, जो एक गाजावाजा केला होता. मात्र तो निवडणुकीच्या प्रचारामध्ये पूर्ण जो जो एक त्याचा टेम्पो पेटला होता तो टेम्पो तसा तितक्याच वेगाने खाली आला आणि त्यामुळे मग आता शेवटल्या क्षणाला काय करायचं, तर मंगेश देशमुख एक अपक्ष उमेदवार आहे, त्या अपक्ष उमेदवाराला काँग्रेस समर्थनाचं एक पत्र देईल. म्हणजे जे काही काँग्रेसचे जे मतदार आहे या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमधले ते सर्व मतदार एका स्वयंसेवकाला मतदान करण्यापेक्षा एका अपक्षाला मतदान करेल आणि मग कुठेतरी काँग्रेसची जी फजिती झाली ती फजितीमधनं एक मार्ग काढण्याचा प्रयत्न काँग्रेस नेत्याकडनं केला जात आहे.
पण पण तुषार, भोयर हे काही आज स्वयंसेवक झाले नाहीत ना, ते आधीपासूनच गेल्या तीस वर्षांपेक्षा जास्त काळ ते भाजपचं काम करतायत.
या संदर्भात मागच्या चार पाच
मग आज अचानक काँग्रेसला ही उपरती का झाली आणि भोयर यांनी माघार का घेतली?
जेव्हा काँग्रेस पक्षामध्ये ravindra bhoir प्रवेश करत होते तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं की माझ्या संपर्कामध्ये तीसच्या वर भाजपचे नगरसेवक आहे आणि सोबतच या संपूर्ण निवडणुकीसाठी जो काही मोठा खर्च येणार आहे तो देखील मी त्याची व्यवस्था माझ्याकडे आहे. मात्र या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेच्या प्रचाराला जेव्हा सुरुवात झाली तेव्हा कोणतेही भाजपचे नगरसेवक हे छोटू भोयर यांच्या संपर्कात नसल्याचं पाहायला मिळालं.
त्यामुळे मग काँग्रेसच्या नेत्यांना चूक लक्षात आली की कुठेतरी आपल्या हातून चूक झाली. सोबतच निवडणुकीच्या प्रचारामध्ये जी सक्रियता दाखवायला पाहिजे ती सक्रियता देखील त्यांनी दाखवली नाही.
बर बर
त्यामुळे आता काँग्रेस कुठेतरी एक मधला मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहे.
ठीक आहे,
पण काँग्रेसच्या नेत्यांपुढे देखील एक अडचण ही आहे की आता दिल्लीच्या नेत्यांना काय उत्तर द्यावं, कारण की सुरुवातीला त्यांनी त्याच दिल्लीच्या नेत्यांना सांगितलं होतं की आम्ही एका स्वयंसेवकाला फोडून त्यांना तिकीट दिली, आता त्यांना जर का माघार घ्यायला सांगायचे दुसऱ्या अपक्षाला समर्थन द्यायचं.
खरंय, फोडून बरोबर. त्यामुळे नेत्यांनाही उत्तर द्यायचंय, मतही राखायचे आहेत, अशी दुहेरी अडचण काँग्रेसच्या विदर्भातल्या प्रामुख्यानं नागपूरमधल्या नेत्यांची झालेली आहे. तुषार, तूर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. इकडे बिबट्याच्या हल्ल्यातला जखमी वनमजूर, त्याचा अखेर मृत्यू झालाय. वनमजूर लक्ष्मण किनकर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची बातमी आत्ताच हाती येते. श्रीरामपूरमध्ये आणि नगर जिल्ह्याच्या काही भागात गेल्या काही दिवसात बिबट्याचा वावर वाढलाय. या बिबट्यानं लक्ष्मण किनकर यांच्यावर हल्ला केला होता आणि त्यांच्या मांडीला चावा घेतला होता. त्यांच्यावर श्रीरामपूरमध्येच उपचार सुरू होते, पण काही वेळापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं कळतं. या बिबट्यानं आतापर्यंत अनेकांवर हल्ला केला. आतापर्यंत सात जण या हल्ल्यात जखमी झाले आहेत. हरीश दिमोटे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. हरीश, काय अधिक माहिती आहे?
मिलिंद सर, पाच तारखेची ही घटना आहे जेव्हा हा बिबट्या श्रीरामपुरातील मोरगे या लोकवस्तीमध्ये घुसलेला होता आणि त्याने अनेकांवरती हल्ला केला होता. ज्यावेळी वन विभाग, पोलीस आणि हे सगळे तिथे त्याला पकडण्याचा प्रयत्न करत होते, याच दरम्यान जे वनमजूर आहेत लक्ष्मण किनकर यांच्यावरती देखील बिबट्याने हल्ला केलेला होता आणि मांडीला चावा घेतलेला होता. त्या दिवशी संध्याकाळी त्यांना उपचारासाठी नगरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं होतं आणि त्यानंतर त्यांची प्रकृती आणखी बिघडत गेली, त्यामुळे नगरमधल्या साईदीप या खाजगी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू होते. मात्र उपचाराला त्यांच्याकडनं प्रतिसाद मिळत नव्हता आणि आज पहाटेच्या दरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे ही जी ही जी बिबट्याचे जे हल्ले आहेत यामध्ये वनमजूरच ठार झाल्याने वन विभागात देखील शोककळा पसरली आहे. आता त्यांच्यावरती राहुरी येथे अंत्यसंस्कार होणार आहेत आणि वन विभागाच्या वतीने त्यांना त्यांच्या घरच्यांना मदत दिली जावी अशी देखील मागणी होते आहे. <clears throat> पाच डिसेंबरची ही घटना आहे. मिलिंद सर.
ब आता या बिबट्याला जेरबंद करण्यात, कारण सुरुवातीला असं वाटलं होतं की तो एकच आहे, मग असं लक्षात आलं एका कुटुंबातले किंवा एकापेक्षा जास्त हे बिबटे आहेत, त्यांना जेरबंद करण्याच्या दृष्टीने काय प्रयत्न सुरू आहेत सध्या?
मिलिंद सर, आपण जर बघितलं तर ग्रामीण भागामध्ये सध्या ऊसतोड सुरू आहे आणि बिबट्यांचं आश्रयस्थान या ऊसाच्या शेतीमध्ये असतं, त्यामुळे ते भक्ष्याच्या शोधामध्ये कुठेतरी नागरी वस्तीमध्ये ते येताना दिसत आहेत आणि अनेकांवरती हल्ल्याच्या घटना घडत आहेत. त्या दिवशी या बिबट्याला पकडण्यासाठी चार तास अथक अथक परिश्रम या सगळ्या वन विभाग आणि पोलीस कर्मचारी नागरिकांनी केलेले होते. त्या बिबट्याला एकाला जेरबंद केलंय. आणखी बिबटे त्या जे वन क्षेत्र आहे किंवा तिथे जी शेती महामंडळाची जागा आहे तिथे असण्याची शक्यता आहे आणि त्यांना पकडण्याच्या दृष्टीने तिथे पिंजरे देखील लावलेले आहेत.
मात्र या वनमजुरावरती झालेल्या हल्ल्यामध्ये त्यांचा जो मृत्यू आहे ती मोठी दुःखदायक घटना घडलेली आहे. मिलिंद सर.
हरीश, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.